तर चला मित्रांनो, आपण आज माहिती घेऊया वक्फबद्दल. वक्फबद्दल सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सध्या याच्याबद्दलच चर्चा चालू आहे, पण ती चर्चा दिल्लीपासून गल्लीपर्यंत आलेली, तर ती कशी आली तर आपण बघूया किंवा त्याची माहिती काय ती थोडक्यात आपण बघून घेण्याचा प्रयत्न करूया. वक्फ म्हणजे काय? दान, धार्मिक संपत्ती जी की मुस्लिम समाजाच्या समाज कल्याणासाठी वापरण्यात आलेली. त्याची उत्पत्ती प्रेषित मोहम्मदाच्या काळात झालेली असून ती त्यांच्या सार्वजनिक कल्याणासाठी योजना आणि मदत करण्यासाठी उपयोगात आणलेली होती. वक्फ बोर्डाची स्थापना. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सगळ्या देशांकडे सगळ्या देशांनी वक्फ बोर्डाची स्थापना सुरुवात करण्यात आली. तसेच आपल्या देशात पण स्थापना करण्यात आली. एकोणीसशे चोपन्नच्या काळात म्हणजे एकोणीसशे चोपन्नला ची स्थापना आणि या कायद्याअंतर्गत वक्फ बोर्ड कायद्याअंतर्गत एकोणीसशे चौसष्टलाच सेंट्रल वक्फ बोर्ड तसेच स्टेट वक्फ बोर्ड यांची स्थापना करण्यात आली. या काळात धार्मिक तेवर कायदे करण्याचा चालू होतो. तसेच आपण बघूया की एकोणावीसशे जसं की हा थोडा वेगळा मुद्दा आहे पण सांगतो, बीटे ऍक्ट आला होता. बीटे ऍक्ट म्हणजे बौद्ध गया टेम्पल ऍक्ट असं त्याचं फुल फॉर्म आहे. बीटे ऍक्ट मध्ये बौद्धगया तिथं जेव्हा चालू होतं तेव्हा आठ जणांची बॉडी होती याच्यात मेंबर, त्यातील चार बौद्ध होते, चार हिंदू आणि एक अध्यक्ष म्हणजे तो डीएम, तो पण हिंदूच असायचा. अशी ती बॉडी होती. आता सध्या वक्फचं पण मागणी सध्या तीच चालू आहे लोकसभेत, तर पुढे आपण बघणारच आहोत. हा क्वेश्चन याच्यावर पण क्वेश्चन बनवू शकतो, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये याचा सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
वक्फ बोर्डचं कार्य कसं करतो? वक्फ बोर्ड कार्य असं करतो की जो कोणी व्यक्ती देणगी देईल ती देणगी दिल्यानंतर इथं आपण इन्व्हेस्ट करणार. ती इन्व्हेस्ट केल्यानंतर आपल्याला बारा महिन्यासाठी जेव्हा आपण इन्व्हेस्ट करतो ती आपल्याला त्याच्यातून प्रॉफिट मिळणार किंवा जो पैसे परतफेड मिळणार त्या परतफेडीपासून आपण ती आरोग्यासाठी शिक्षणासाठी यूज करणार. ती यूज केल्यानंतर त्याच्यातून उरलेली आपण परत पुन्हा इन्व्हेस्ट करणार, रिइन्व्हेस्ट करणार. आणि जसं की कोणी जमीन देऊन गेलंय, ते गेल्यानंतर पण तिथं हॉस्पिटल झाले तर ती लोक समाजासाठी कल्याणासाठी वापरण्यात आलेली, त्याच्यासाठी हे महत्त्वाचा मुद्दा आहे. ही माहिती आपण बघू शकता सविस्तर. भारतामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त कुठं कुठं प्रॉपर्टी आहे वक्फ बोर्डाची ती इथं दाखवण्यात आलेली आहे. पहिलं राज्य सर्वात जास्त म्हणजे आपण इथं बघू शकतो की युपी, नंतर वेस्ट बंगाल, इकडे तमिळनाडू, कर्नाटक, सॉरी इथं पंजाब आहे, इथं तमिळनाडू आणि इकडे कर्नाटक. हे पाच पहिले राज्य लक्षात ठेवण्याची गरज आहे. त्याच्यानंतर आपण बघूया देशात आठ लाखाहून अधिक वक्फ मालमत्ता आहे तर ती कशी? तर पहिले म्हणजे अचल संपत्ती किती, आकडेवारी पण दिली आपण, आकडेवारी पण विचारू शकतात. अचल म्हणजे स्थावर, जिला आपण हलवू शकत नाही, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेऊ शकत नाही, अशा मालमत्तेला आपण स्थावर मालमत्ता असं म्हणतो. जसं की उदाहरणार्थ जमीन, घरे इत्यादी. नंतर डिजिटल वक्फ संपत्ती आणि चल संपत्ती. चल संपत्ती म्हणजे याच्याच विरुद्ध, जसं की जंगम, चलला आपण जंगम पण म्हणू शकतो, जंगम मालमत्ता ऐकलंच असेल, जी की आपण एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो, गाडी, पैसा इत्यादी. चर्चेत काय? चर्चेत त्याच्यामुळे की सध्या विधेयक आहे, ते विधेयकाच वक्फ विधेयक आहे, त्या विधेयकाचं नाव पण सध्या उम्मीद केलेलं आहे आणि दोन एप्रिल रोजी हे विधेयक लोकसभेत सादर करण्यात आलेलं आहे. ते विधेयक आता पारित झालेलं आहे. त्या विधेयकाचं बदल विधेयकामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यात सुधारणा करण्यात करण्याचा प्रयत्न केला जाणार असून त्याचा उद्देश होता तो त्या त्या दिवशी दोन वाजेपर्यंत रात्री पारित झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस अशा बहुमताने लोकसभेमध्ये हे विधेयक मंजूर झालं. तसेच राज्यसभेमध्ये चार एप्रिल रोजी पहाटे अडीच ते तीनच्या सुमारास एकशे अठ्ठावीस सदस्यांच्या बाजूने व पंच्याण्णव सदस्यांच्या विरोधात मतदान करण्यात आलेले. आपण पुढे बघूया की दोन हजार चोवीस नुसार ते कसं करण्यात आलेले होते किंवा बॉडी कशी होती त्याची.
त्यांचं म्हणणं होतं की आपण तेव्हा ऐकलेलंच आहे गैरमुस्लिम सदस्य ऍड करणे, तसेच वक्फची मालमत्ता त्याचा सर्वे करणे, म्हणजे कुठे किती काय सर्वे करण्याचं काम सर्वे करण्याचं काम एकच जण करतो, डीएम म्हणजेच डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट. आणि आपण आता वक्फ बोर्डची अपील हायकोर्टात पण करू शकतो. जसे की कुणाची जमीन बळकावली असेल वक्फ बोर्डाने तर आपण त्याची अपील डायरेक्ट आता हायकोर्टात करू शकतो. तर चला आपण इथंच थांबूया. Thank you.